नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाने कृषी दिप या आपल्या तुमचा गुलाब गुलचडी शेवती आष्ट सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी चॅनल दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप आणि शेतकरी सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात करूया <laughs> बोर्डेकच्या दहा पोलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये बोर्डेकची आज मार्केट मे गुलछडी बाजारभाव नव्वद रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो एकशे एक एक रुपये ते रुपये प्रति किलो मित्रांनो सध्या हो बाग्यश्वर शेवंती उपलब्ध नाही पौर्णिमा व्हाईट शेवंती एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज भाग्य पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली विकलेला आहे एकशे साठ रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू चाळीस रुपये ते पन्नास रुपये पिवळा झेंडू चाळीस रुपये ते साठ रुपये लाल झेंडू मोठा पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो सोफिया दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रतिगड्डी आज सोपेची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेगरीमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज कापरे मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच कार्नेशन एकशे पन्नास रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच गुलछडी काढी डबलची चाळीस रुपये ते साठ रुपये प्रतिबंच आज गुलछडी काढी मार्केट पिंगडीजे वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच बोडेस टुकडा पन्नास रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बोटेस गुलाब टुकडा पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे शोभयंत सूर्यफूल पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति बंच आज शोभेवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडीमध्ये विकले सोनचापा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही जिप्सोफिला दोनशे रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिपसफिलाची मार्केटमध्ये विकलेली आहे लिलीबंडल सोळा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेलं आहे बिजली बाजारभाव शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट शंभर रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज सेट वाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेलं आहे गुलछडी काडी सिंगलची पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी पुणे गुलटिकडी मी विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता पौर्णिमा येलो शेवंती पौर्णिमा पिवळी एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिवंच आज कलर गुलाब मार्केट विकलेला आहे गोल्डन डिझी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिवंच आज गोल्डन डिझी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे कागडा बाजारभाऊ शंभर ग्रॅम पाऊच वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति प्रतिपाऊच शेतकऱ्यांवर बाजारभाऊशी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा